शंभर रुपये पेट्रोलला द्या.
लाज वाटते का तुला पेट्रोलला पैसे मागायला? अरे रुपये कमीत नाही राव तू, आणि मला पैसे मागवतो. अरे कमीत कमी दोन चार रुपये तर कमी हो. चार वर्ष झाली इंजिनियर होऊन तुला तसा पोषतोय मी. हा, नोकरीचा पत्ताच नाही, ठिकाणी पडली इंजिनियर तिकडं.
तुझ्या नोकरीचं काय झालं?
अ- अगं शोधतोय मी नोकरी.
किती दिवस शोधणार आहे अजून? तुला कधी नोकरी लागणार आहे?
आ, थांब थोडे दिवस लागेलच.
काही झालं तरी प्रेमाने पोट नाही भरत.
दुपारी कविता भांडली. बाप म्हणतो एवढा शिक्षणाला तो खर्च केला का नोकरी लागणार आहे, किती दिवस माझ्या जीवावर बसून खातो. आता त्यांचं बी बरोबर आहे. बाप म्हणतो शेती कर, बरं शेतकरी व्हावा तर कविता म्हणते तुझ्यासोबत लग्न नाही करणार. ते म्हणते माझ्या घरचे तुला नोकरी असेल तरच पोरगी देते. आता तिच्यासोबत लग्न करावं का शेती करावं काहीच कळत नाही.
हो इंजिनियर, कामाचं बघा जरा. बाप दिवसभर राबतोय शेतात, वजे आणलेत कमी ते तरी सोडून जाणाराला खाऊ घाला.
अहो, ते गावात निघालो होतो, कामाची सवय नाही आप्पा मला, तुम्हाला माहिती ना.
कुठे निघाला? चार वर्ष झाली इंजिनियर होऊन तुला तसा पोषतोय मी. हा, नोकरीचा पत्ताच नाही, ठिकाणी पडली इंजिनियर तिकडं. अरे विचार करावा थोडा, बापाच्या हाताखाली मदत कराव. सतरा एकर जमीन आहे, एकुलता एक आहे तू. हा, जरा लक्ष दिलं तर दोन लाख रुपये इथं कमिशन तू. काय लोकांच्या हाताखाली सात हजार नोकरीला जातो रे तू.
म्हणजे एवढं मोठं शिक्षण झालं मग आणि मला लावा शेती करायला. अहो बघतोय ना मी नोकरी, का मी अं, नोकरी नाही बघत आज थोडे. आता कमी पगाराची नोकरी मिळते म्हणून करीत नाही ना. आठ हजारात काय मग पोट भरणार आहे का?
हा, नाही नाही, तुला असा पाच लाखाचं पॅकेज पाहिजे महिन्याला. हा, अरे जरा विचार कर, इंजिनियर किती पडले आहेत माहिती आहे ना तुला? अरे स्वतः मालक आहे सिध, मालकावने राहा, दोन चार गडी ठेव हाताखाली, चार जनावर वाढव, ते दूध वाढन, ते पैसे वाढतील.
आप्पा मला शेतकरी नाही व्हायचं, मला नोकरीच करायची, समजलं ना? शेतकरी जर झालो ना मी, उद्या कोणी बायको सुद्धा देणार नाही मला. मला माहिती आहे काय दिवे लावले तुम्ही शेती करून.
असं ना,
बापाची आली तीच पुढे तुम्ही सांभाळता, तीच परंपरेने मला पुढे येणार आहे.
जा जा निघ, हुंदड तू आपला निघ, करतो मी काम, मी आहेच कामाला.
शंभर रुपये पेट्रोलला द्या.
लाज वाटते का तुला पेट्रोलला पैसे मागायला? अरे रुपये कमीत नाही राव तू, आणि मला पैसे मागवतो. अरे कमीत कमी दोन चार रुपये तर कमी हो, तेवढे तुला लागते पेट्रोलला तेवढे तरी दूध तरी नेऊन घाली जाय सकाळ सकाळ. ते नाही, ते मीच करायचं, टाकले त्याच्यात डिझेल जा.
हा पेट्रोलवर आहे ती गाडी.
आता मला तोंड साटकलं, काय करू, इतका राग येतोय मला तो.
गावातून काय आणायचं की आणायचं असेल तर पैसे द्या,
काही नको आणू, जा.
जातो.
कधी आली होती?
ते राहू दे सगळं, मला काय बोलायचंय, तुझ्या नोकरीचं काय झालं?
अगं शोधतोय मी नोकरी.
किती दिवस शोधणार आहे अजून? तुला कधी नोकरी लागणार आहे?
थांब थोडे दिवस, लागेलच.
काही झालं तरी प्रेमाने पोट नाही भरत.
माहिती मला प्रेमाने पोट नाही भरत. अगं मी पण हातपाय हलवतोच की, नोकरी शोधतोय सगळीकडे, इकडे तिकडे फिरतोय, पण नाही मिळत मला नोकरी पाहिजे तशी. आणि छोटी नोकरी मिळतीये, पण त्या आठ आणि दहा हजारात आपलं पोट भरणार आहे का? नाही ना. शोधतोय, थोडा वेळ दे मला.
अरे तू किती दिवस हातपाय हलवणार आहेस? चार वर्ष झालं मी हेच ऐकतीये, आता नोकरी लागल, नंतर नोकरी लागल. तुला नोकरी लागणार कधी? तुझं तोंड बघून घरचे नाही देणार आहेत तुला.
अगं पण
माझ्या घरचे लग्न जमवायला लागलेत माझं, एवढं समजून घे तू.
घरचे लग्न जमवायला लागले तुय. थोडे दिवस थांबा म्हणा, थोडे दिवस.
अजून किती दिवस थांबायचं? चार वर्ष झाले थांबली मी.
तुझं आहे ना माझ्यावर प्रेम?
अरे प्रेमाने काय होणार आहे? लोणचं घालायचं का प्रेमाचं?
अल्लड वयात झालेलं प्रेम लग्नाची वेळ आली की नाकारतच.
प्रेमाने काहीही होत नाही, त्यासाठी कमवलं पण पाहिजे.
माहिती मला कमावलं बी पाहिजे, पण प्रेम बी तितकंच महत्वाचं असतंय ना.
प्रेम आहे पण ते प्रेमाचं काय करायचं? घरचे ऐकणार आहेत का? प्रेम आहे म्हणून देणार आहेत का कोण?
अगं आप्पांनी एवढा खर्च करून मला इंजिनियर बनवलं, पण काय उपयोग झाला? कंपन्यानं कंपन्या चालल्या, कोणी आठ हजार पगार देतोय तर कोणी वेटिंगला थांबा म्हणतोय. दहा आणि पंधरा हजारवर आपलं जर पोट भरणार असेल तर मी नोकरी केलीच असते की. मला वाटत नाही का तुझ्यासोबत लग्न व्हावं. आपल्यालाही वाटतं मग पोरग नोकरी लागावं, पण नाही काय होत ग, मला नाही मनासारखं भेटत काहीच. आणि तू आता असं म्हणती, नाही तुझी काही चुकी नाही म्हणा, तू तरी किती दिवस थांबणार माझ्यासाठी. पण एकच विनंती करतो, आपल्या प्रेमासाठी थोडे दिवस थांब, बाकी तुझी मर्जी.
अरे किती गोड बोलून जाळ्यात अडकवणार आहेस तू. मला खरं काय ते सांग, तुला नोकरी लागणार आहे की नाही? तुझं पण वाटोळं नको आणि माझं पण वाटोळं नको व्हायला. दोघांचं चांगलंच व्हावं यासाठीच मी बोलतीये. नुसतं प्रेम बघून घरचे नाही देणार आहेत तुला पोरगी.
मग एक काम करतो मी, मी अजून चार म्हशी घेतो, आधीच्या चार म्हशी आहेत, शेती करतो. सतरा अठरा एकर शेती आहे, काय कमी, एकटाच आहे मी, कोणाला आहे, आपल्यालाच आहे. मग ते देतील ना पोरगी, होतो की मी शेतकरी, काय अडचण नाही.
सांग तुझ्या घरच्यांना आपल्याबद्दल.
अरे घरच्यांचं म्हणणं आहे नोकरी करणारच पाहिजे.
काय नोकरी करणार वेगळं काय असतं? अगं काय होणार आहे?
शेती करून काय होणार आहे?
शेतकरी बी हा एक मोठा बिझनेसमॅन आहे हे सांगतोय घरच्यांना. आम्ही कमवतो ना म्हणून लोक खातात. नुसता पैसा खायचा का?
मला मला काय माहित नाहीये. माझं एकच म्हणणं आहे, तू मला काय ते सांग, नोकरी तू करणार आहेस की नाही? दोघांचं पण यामध्ये नुकसान नको व्हायला.
ठीक आहे, आता तू नाही माझ्याबद्दल विचार करायचा आणि मी मा तुझ्याबद्दल विचार नाही करणार. फक्त एक विचार करतो माझ्याबद्दल, मी शेती करणार आणि शेतकरीच होणार. तुला लग्न करायचं असेल तर कर, नाही तर करू नकोस. विचार कर, तुला वाटलं तर लग्न करावं तर घरी ये. चाललो मी.
विचार कर मी काय बोलले त्याचा.
अरे कुत्र्यांना काय आलं काय का काय?
बरं झालं तू भेटला, तुझ्याकडेच निघलो तो. अरे लय मोठा प्रॉब्लेम झालाय, म्हणलं तुला भेटून मी एकदा बोलावं.
अरे बोल ना मग, एवढा का गडबडतो?
अरे काय नाही, सकाळी बाप भांडला,
हा,
दुपारी कविता भांडली. बाप म्हणतो एवढा शिक्षणाला तो खर्च केला, का नोकरी लागणार आहे, किती दिवस माझ्या जीवावर बसून खातो. आता त्यांचं बी बरोबर आहे. बाप म्हणतो शेती कर, बरं शेतकरी व्हावा तर कविता म्हणते तुझ्यासोबत लग्न नाही करणार. ते म्हणते माझ्या घरचे तुला नोकरी असेल तरच पोरगी देते. आता तिच्यासोबत लग्न करावं का शेती करावं काहीच कळत नाही. मला कविता बी पाहिजे आणि बाप तर महत्वाचा असतोच की.
मला काय म्हणायचे, मला एक गोष्ट सांग.
हा
एवढे दिवस तू हेलपाटे घालतोय कंपन्यांचे, ह्या कंपन्यातून त्या कंपन्यात, त्या कंपन्यातून ह्या कंपन्यात, हा कुठं काय होतंय का तुझं? हा, अरे ढिगाणे पडले रे सगळे लोक. हा, वेटिंगला आहेत लोक. जर नसलच होत तर मग बापाचं तरी काय चुकतंय? स्वतःच तुझं घरचं आहे सगळं.
तेच की, त्यांचं बी बरोबरच आहे म्हणा.
हा,
अरे पण त्यांचं ऐकलं की इकडे कविताच होकतंय की. कविता म्हणती नोकरी नसेल तर मी नाही लग्न करणार, डायरेक्ट नाही म्हणती.
हे बघ, मला तर आप्पाचं पटते, कळलं का? कविताचं बघ, कविताला तू सांगितलंय का समजून?
अरे मग समजून सांगितलंय, पण ती म्हणती नोकरी असेल ना तरच लग्न करेन.
अरे मग सोड की भावा सगळं. हा, हे बघ, कविता तुझ्यावर खरं प्रेम असेल ना तर ती तुझ्या तुझ्यासाठी वाट बघन आणि तुझ्याकडेच धावून येईन, कळलं का? तुला अशी सोडून जाणार नाही. अरे हे बघ का, हा मागच्या वेळेला कितीचा ऊस गेलता माहिती का? अरे दहा लाखाचा ऊस गेलता. कोण देतं एवढे रे? हा, कष्ट केलं इथे. मला बघ होते कुठे नोकरी पाणी.
आई जरा बापाचं होईन सगळं व्यवस्थित. अरे स्वतः मालक होय, ह्याच्या त्याच्या खाली हाताखाली काम नको करू, स्वतः मालक हो आणि विचार कर जरा.
करतो, तो म्हणतो तसंच करतो.
टेन्शन नको घेऊ.
येऊ का?
हा ये, टेन्शन नको घेऊ.
हा.
हा आप्पाशी बोल.
काय इंजिनियर डायरेक्ट शेण, काय भानगड काय, काय पैसे लागते काय? भरोसाच नाही तो. काम करशील म्हणशील द्या पाचशे रुपये आप्पा.
आप्पा, मला शेतीचं महत्व समजलंय.
काय सांगतो, आता तर पिढीचा उद्धार करून गेला मा. काय केलं शेती करून म्हणला तुम्ही?
मला एक गोष्ट समजली, नोकरी जरी केलं ना तरी मी तिथं हबाल म्हणूनच राहणार आहे. पण मी जर शेती केली ना तर स्वतः मालक म्हणून राहणार आहे.
आता कसं बोलला बरं तू? हा हे कळलं तरी लय झालं तू.
अहो, किती चार वर्ष वाया घातल्यात त्या नोकरीच्या पायी. त्या चार वर्षात जर मी अजून चार गाया घेतल्या असत्या, चार म्हशी अजून वाढवल्या असत्या, गाया म्हशी दूध, किती पैसा झाला असता.
आणि सतरा एकर जमिनीत ऊस, त्याचा पैसा. पण इंजिनियर साहेब हे तुमचं वाक्य नाही वाटत मला, कोणीतरी गुरु भेटलेला दिसतोय तुम्हाला.
कोण नाही, राव्या.
नक्की?
राव्याने माझे डोकं डोळे उघडले.
हा तेच तेच.
राव्या म्हणला एवढा मोठा ऊस आहे, दहा लाख रुपये त्याचं उत्पन्न झालं ऊसाचं. मी विचार केला, एका वर्षात जर न शिकलेला माझा मित्र दहा लाख रुपये कमवू शकतो शेती करून, आणि मी नोकरी करून अशी मी किती कमवणार आहे. आप्पा, शेण उचलायचा मला लाज नाही वाटत, अभिमान वाटतोय. आणि काळजी नका करू, हे तुमची शेती आहे ना, अशीच पुढच्या पिढीच्या हातात कधी देणार मी. एक एकर सुद्धा ऐकणार नाही. आणि आजपासून मी शेतकरी झालो असं समजून जा. नोकरीचा विषय मी डोक्यातून काढून टाकलाय, काळजी करू नका आता तुम्ही. आता उद्यापासून आहे ना डेअरीला दूध मी घालणार, तुम्ही नाही. आणि आप्पा, तुम्ही उद्यापासून आहे ना असं थाटतात राहायचं आणि शेती मी करणार.
वा, पटलं मला. आता तुला सांगतो, तुला सांगू का, प्रत्येक पोराने जर हा विचार केला ना की शिकलोय मी, हे झालोय, इंजिनियर झालोय, न्यायाग्री झालो, अरे नोकऱ्या नाहीत आता ह्या जगात. हा त्यापेक्षा आपली शेती जी आहे ती जर केली, आणि मला काय म्हणायचं, तुमच्या शिक्षणाचा फायदा जर तुम्ही या शेतीत आधुनिक पद्धतीने जर शेती केली, तांत्रिक पद्धतीने शेती केली तर उत्पन्नात वाढ होईल ना. अरे काय निघालं नाही, बटन दाबलं का मोटर चालू होती रे, बरोबर आहे की नाही? आणि पाणी सगळीकडे जाते.
बरोबर आहे, बरोबर.
हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. जाऊ दे, आता वाईट मानून घेऊ नको की माझे चार वर्ष आयुष्याचे वाया गेलेत म्हणून. जोमाने लागायचं. आणि हे बाप आहे ना तुझ्या मागे खंबीर उभा.
नक्कीच.
हा काय मग?
बरं चला, मी काय करतो, एवढं शेण आहे ना उचलून घेतो, गवत आणतो. सकाळचं आणलं होतं तुम्ही ते संपलंय.
बर बर बर,
आणि डेअरीला रातच्याला जातो दूध घालायला मग. हा हा तुम्ही काय करा आता ना गावात जा, नवे कपडे घाला आणि फेरफटका असा मारून या.
चालेल, जाय तू. हा बर. इस्त्रीचे कडक कपडे घालतो ना मी. हा माझा पोरगा शेतकरी झालाय, इंजिनियर.
आईला आपण शेतकरी झालो तर बापा चेहऱ्यावर किती आनंद झालाय. आणि या आनंदापुढे नोकरी काय मोठी आहे का? आप्पा काळजी ना करू, हे पोरग तुमचं शेतकरी म्हणूनच मरल.